नमस्कार. करमाळ्यात दोनशे पेक्षा जास्त जिवंत मतदारांना दाखवण्यात आले मृत, मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता. करमाळा तालुक्यातील उमरड येथे दोनशे पेक्षा जास्त मतदारांना मतदार यादीत मृत दाखवण्यात आले आहे. त्यामुळे जिवंत असून या दोनशे पेक्षा अधिक मतदारांना मतदानापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आक्रमक ग्रामस्थांनी मतदान केंद्रावर ठिय्या मांडला. त्यामुळे काही वेळ मतदान बंद ठेवावे लागले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चारुशिला देशमुख मोहिते, तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे मार्गदर्शन मागवले आहे. मात्र साडेचार पर्यंत कोणताही आदेश न आल्याने ते दोनशे पेक्षा जास्त मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. सकाळपासून मतदानाला सुरुवात झाल्यानंतर मतदानासाठी आलेल्या काही मतदारांच्या नावापुढे मयत लिहिलेले आढळले. त्यामुळे तुम्हाला मतदान करता येणार नाही असा पवित्रा मतदान अधिकाऱ्यांनी घेतला. आम्ही जिवंत असताना मतदार यादीत आम्हाला मयत कसे दाखवण्यात आले असा जाब संबंधित मतदारांनी अधिकाऱ्यांना विचारला. मात्र या अधिकाऱ्यांना याबाबत काही सांगता आले नाही. तुमच्या नावासमोर मयत लिहिलेले आहे, त्यामुळे आम्ही हे कसे घडले याबाबत सांगू शकत नाही. आमच्या समोर जी मतदार यादी आहे त्याचप्रमाणे आम्ही मतदान घेत आहोत, असेही त्यावेळी कर्मचाऱ्यांनी सांगितलं. या प्रकरणी बहुजन संघर्ष सेनेचे राजाभाऊ कदम यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर साधारणपणे शंभरपेक्षा जास्त मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मतदारांनी आक्रमक पवित्रा घेत मतदान केंद्रावर ठिय्या मांडला. त्यानंतर जोपर्यंत आम्हाला मतदान करता येणार नाही तोपर्यंत मतदान बंद ठेवा अशी मागणी केली. यानंतर काही काळ मतदान बंद ठेवण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चारुशिला देशमुख मोहिते, तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्याशी संपर्क साधून संबंधित मतदारांनी हा प्रकार त्यांना सांगितला. याबाबत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्याकडे मार्गदर्शन मागवले असून या मतदारांना कसे मतदान करता येईल याबाबत विचार सुरू आहे असंही ठोकळे यांनी सांगितलं. मतदारांच्या नावापुढे मयत असे लिहिल्याने अनेकांना मतदान करता येत नसल्याचे समजल्यानंतर आम्ही वरिष्ठ पातळीवर याबाबत चौकशी केली. त्यामुळे काही काळ मतदान बंद ठेवावे लागले होते. मात्र इतरांची गैरसोय नको म्हणून मतदान सुरू करण्यात आले. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी सहकारी पातळीवर प्रयत्न होत असताना दोनशे पेक्षा जास्त मतदारांना मयत कसे दाखवण्यात आले या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करमाळ्यातील बहुजन संघर्ष सेनेचे राजाभाऊ कदम यांनी केली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.